बिल गेट्स यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. बिल गेट्स यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. जीवन चढउतारांनी बनलेलं असतं, त्याची सवय करा. लोक तुमच्या स्वाभिमानाची पर्वा नाही करत, त्यामुळे आधी स्वतःला सिद्ध करून दाखवा. महाविद्यालयीन अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर लगेच पाच आकडे असलेल्या पगाराची अपेक्षा करू नका. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. स्टार आता तुम्हाला तुमच्या शिक्षकांची भीती वाटत असेल, कारण सध्या तुमच्या आयुष्यात बॉस नावाची व्यक्ती आली नाही. तुमची चूक फक्त तुमची असते, तुमचं अपयशसुद्धा तुमचं असतं, यासाठी कुणाला दोष देऊ नका आणि पुढे चला. तुमचे आईवडील तुमच्या जन्माच्या आधी इतके निरस नव्हते, जितके तुम्हाला आता वाटतात. तुम्हाला वाढवण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यामुळे ते रुक्ष झालेले आहेत. उत्तेजनार्थ पुरस्कार फक्त शाळेतच पाहायला मिळतात, काही शाळेत पास होईपर्यंत परीक्षा देता येते, परंतु बाहेरच्या जगात वेगळे नियम आहेत, तिथे हरणाऱ्याला संधी नसते. जीवनाच्या शाळेत वर्ग नसतात, तिथे महिनाभर सुट्टी नसते, तुम्हाला शिकवायला कोणी वेळ देत नाही, तुम्हाला स्वतःलाच शिकावं लागतं. टीव्हीतलं जीवन खरं नसतं, आयुष्य म्हणजे टीव्ही सिरियल नसते, खऱ्या आयुष्यात फक्त काम असतं. सतत अभ्यास करणाऱ्यांना, मेहनत करणाऱ्या आपल्या मित्रांना कधी चिडवू नका. एक वेळ अशी येऊ शकते की तुम्हाला त्याच्या हाताखाली काम करावं लागू शकते. बिल गेट्स यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. बिल गेट्स यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. बिल गेट्स यांनी विद्यार्थ्यांना सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. जीवन चढउतारांनी बनलेलं असतं, त्याची सवय करा. लोक तुमच्या स्वाभिमानाची पर्वा नाही करत, त्यामुळे आधी स्वतःला सिद्ध करून दाखवा. महाविद्यालयीन अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर लगेच पाच आकडे असलेल्या पगाराची अपेक्षा करू नका. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. स्टार आता तुम्हाला तुमच्या शिक्षकांची भीती वाटत असेल, कारण सध्या तुमच्या आयुष्यात बॉस नावाची व्यक्ती आली नाही. तुमची चूक फक्त तुमची असते, तुमचं अपयशसुद्धा तुमचं असतं, यासाठी कुणाला दोष देऊ नका आणि पुढे चला. तुमचे आईवडील तुमच्या जन्माच्या आधी इतके निरस नव्हते, जितके तुम्हाला आता वाटतात. तुम्हाला वाढवण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यामुळे ते रुक्ष झालेले आहेत. उत्तेजनार्थ पुरस्कार फक्त शाळेतच पाहायला मिळतात, काही शाळेत पास होईपर्यंत परीक्षा देता येते, परंतु बाहेरच्या जगात वेगळे नियम आहेत, तिथे हरणाऱ्याला संधी नसते. जीवनाच्या शाळेत वर्ग नसतात, तिथे महिनाभर सुट्टी नसते, तुम्हाला शिकवायला कोणी वेळ देत नाही, तुम्हाला स्वतःलाच शिकावं लागतं. टीव्हीतलं जीवन खरं नसतं, आयुष्य म्हणजे टीव्ही सिरियल नसते, खऱ्या आयुष्यात फक्त काम असतं. सतत अभ्यास करणाऱ्यांना, मेहनत करणाऱ्या.